रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या भालोद येथील निवासस्थानी अंजाळे येथील ग्रामपंचायत सदस्य तथा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रविवारी भाजपात पक्षप्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा रविवार दिनांक 13 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजता संपन्न झाला. मोठ्या संख्येत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपची ताकद वाढलेली दिसत आहे. अंजाळे येथील ग्रामपंचायत सदस्य तसेच काँग्रेसच्या मोठ्या संख्येत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी रविवारी भाजपात पक्षप्रवेश केला. रावेर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भालोद येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रभाकर आप्पा सोनवणे, जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष RG Nana Patil, Hiralal Chaudhari, Narayan Chaudhari, Ganesh Nehete यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. अंजाळे या गावात यापूर्वी काँग्रेसचे वर्चस्व होते, मात्र काँग्रेसच्या मोठ्या संख्येत कार्यकर्त्यांनी भाजपात पक्ष प्रवेश केल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अंजाळेसह परिसरात भाजपची ताकद वाढणार आहे, असा विश्वास भाजपकडून व्यक्त केला जात आहे. या कार्यक्रमात भाजपा सरचिटणीस विलास चौधरी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे, माजी सभापती नितीन चौधरी, उज्जैनसिंग राजपूत, भाजपा तालुकाध्यक्ष सागर कोळी, हर्षल पाटील, दीपक चौधरी, अंजाळे येथील उपसरपंच धनराज कोळी, अशोक सपकाळे, कैलास सपकाळे, विलास कोळीसह आदींची उपस्थिती होती. अंजाळे येथील ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कैलासवासी बाबुराव व्यंकट सपकाळे यांचे चिरंजीव तथा ग्रामपंचायतीचे सदस्य आनंद सपकाळे सह विजू सपकाळे, हरीश पाटील, दिगंबर सपकाळे, कमलेश तायडे, विक्की कोळी, नितीन तायडे, प्रवीण कोळी, नंदू शंकपाळ, रोशन जाधव, सतीश साळुंके, शुभम कोळी, राहुल कोळी, तुषार पाटील, गजानन कोळी, खेमचंद्र सोनवणे, रोशन बारेला, तेजस कोळीसह आदींनी भाजपात पक्षप्रवेश केलेला आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे सरदार वल्लभभाई patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
घे पुढे घुस दादू.
बाबू दादा कुठे गेले?
या दादा इकडे. दादा.
बाबू दादा, या ना तुम्ही. या ना.
आपल्या गटात प्रवेश होता दादा.
बरं बरं.
आपल्या गटात प्रवेश होता अंजाळे कार्यकर्त्यांना. प्रभाकर अप्पाले गटोडे.
अमोल दादा, आता म्हणजे काँग्रेसचं बूथ लागणार नाही अंजाळे, त्याची खात्री बिलकुल 100%.
कशा वाटतं बिल? आता काँग्रेसचं बूथ लागणार म्हणजे सगळं भाजप आहे ना. चला चला. नाव त्याचा पत्र काढतो ना ज्ञानेश्वरले. देतो व्हॉट्सअप वाला जोरात. हा, ज्ञानेश्वर नाव भेटत.
कमलेश दादा.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.